कालच्या आणि काही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सरळ महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव अधिक असणार आहे पहिले एक दोन दिवस आणि दक्षिण महाराष्ट्र यामध्ये जास्त प्रभाव असेल, त्यामध्ये मराठवाडा भाग येतोय.
हं, हं, हं,
आजचा जो पाऊस आहे नाशिक, इगतपुरी, निफाड तालुक्यामध्ये भाग बदलत 65 ते 75% क्लाउड कव्हरिंग एरिया घेत तो चालणार आहे.
हं,
रात्रीच्या वेळेला अहमदनगर बऱ्यापैकी तो घेईल.
हं,
दुपारा तुम्ही पाहिलंय की परळी, परभणी, लातूर, निरसर, उदगीर परिसर, निफाड, बरोबरच इकडे किनवट वगैरे बाजूला
हं, हं,
आणि काही तासामध्येच घनसावंगी तालुक्यातील दक्षिण बाजूस तो प्रभाव टाकणार आहे.
हो. हं,
बीड, गेवराई पट्टा मधला भाग जास्त प्रमाणात घेईल.
हं,
शहागड पट्ट्यातही काही ठिकाणी दमदार हजेरी लावणार आहे.
हं,
आणि विशेष म्हणजे संपूर्ण भाग व्यापणारी नाहीये.
हं,
शेतकऱ्यांनी सगळ्यांना समजून सांगायचं आहे आणि माहिती देखील प्रसारित करायची आहे.
हं, हो.
भाग घेणारी 90%हून अधिक भाग घेणारी तारीख जी आहे ती 23-24 आहे.
हं, हं,
अक्षरशः 23 तारखेला सगळ्यांच्या शेतातलं पाणी ते थांबवणार आहे. म्हणजे एवढी प्रचंड पावसाची तारीख आहे.
हं,
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातला जो पाऊस आहे तो चक्क 6 ऑक्टोबर पर्यंत कायम आहे.
हं, हं,
त्यामुळे घाबरायचं कोणीच नाहीये.
हं,
घाबरायचं यासाठी की पिकांमुळे घाबरायचंय, बाकीच्या गोष्टीमुळे म्हणजे पाणी द्यायचं बाकी राहतंय का, आमच्याकडे रब्बी हंगाम निघून जातोय का, पाणी आम्हाला मिळणार नाही का, या गोष्टी चिंतामुक्त करायच्या.
हं, हो, हो.
राहिलेली कोड भागामध्ये काही धनकोडी आहेत यांचाही पूर्णपणे क्षमतेने ते भरतीलच.
हं,
2 ऑक्टोबर पर्यंत जी भरण्याची क्षमता आपण सांगितलेली.
हं, हो.
तर दुसऱ्या भागांमध्ये सुद्धा वातावरणाचा जो दाब आहे,
हं,
तर दुसऱ्या वातावरणाचा जो दाब आहे तो सोलापूर, सांगली एरियामध्ये सुद्धा बनणार आहे.
हं,
त्यामुळे एकंदरीत 23 जी तारीख आहे ती राज्यव्यापी तारीख आहे आणि आज उद्या जो घडणार आहे कंडिशन ती भाग बदलणार आहे.
हं, हं. ते शेतीच्या हा.
जळगावचा उत्तर जो भाग आहे तो त्याने आज घेतलाय आणि राहिलेले जे भाग आहेत ते पण तो घेणार आहे.
हो.
फक्त काळजी तुम्हाला करायची, 24 तास ते 25 तास अजून थांबायचं तुम्हाला सगळ्यांना.
हा. हं,
तर वातावरणाची बिघाड आहे, मी पहिलेही सांगितले, पहिले 1-2 दिवस जे आहे ते भाग बदल आहे. वातावरणात धुरकटपणा, ढग येतील, जिरतील, काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा खूप मोठा पाऊसही पडेल.
हं,
पण कंडिशन अशी आहे 23 तारखेपर्यंत सर्वदूर पाऊस नाही आणि मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रात मात्र सर्वदूर सारखा पाऊस पडणार आहे.
हं, हो.
75 ते 80% भाग येईल. आणि ज्या भागांमध्ये आपल्याला सध्या 10 ते 5% भागात पाऊस पडतो तो भाग म्हणजे विदर्भ आहे आणि खानदेश आहे.
हं, हं,
तर या भागांना 23 तारीख आपण पहिली सांगितली, त्यांनी 23 तारखेपर्यंत वेटिंग करायची. 4 ते 5 वाजेपर्यंत हा पाऊस सक्रिय होणार आहे 23 तारखेला. आणि उद्याची 22 तारखेची कंडिशन सुद्धा वाढणारी आहे, पण आक्रमकता त्याच्यामध्ये कमी आहे.
हं, हं,
म्हणजे जे पावसाचा जोर आहे, ती ताकद जी आहे ती आजच्या सारखीच आहे उद्या सुद्धा.
हं, हं,
त्यामुळे 23 आणि 24 तारखेला संपूर्ण राज्य तो व्यापणार आहे, काळजी करू नका. आज संध्याकाळी अहमदनगर सांगितलं तुम्हाला सुरुवातीला, अहमदनगर, सांगली, सोलापूर, सातारा, बीड, जालन्यामध्येही काही ठिकाणी दक्षिण वगैरे भागामध्ये प्रभाव टाकणार आहे.
हं, हं,
घनसावंगी पट्टा संध्याकाळी बऱ्यापैकी तो घेणार आहे आणि मंठा, सेलू, लोणारच्या काही भागांमध्ये सुद्धा हजेरी लावणार आहे.
हं, हं.
संध्याकाळची वेळ असेल, मध्यरात्रीची वेळ असेल.